maharashtra विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली आणि त्यात महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं दणदणीत विजय मिळवला. या विजयात भाजप सर्वाधिक उमेदवार निवडून आणणारा पक्ष ठरला. त्या पाठोपाठ शिंदेच्या शिवसेनेचे सत्तावन्न उमेदवार निवडून आले, तर सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळं भाजपचे नेते त्यांचाच मुख्यमंत्री होणार असल्याचा दावा करतायत. मात्र ज्यांच्या नेतृत्वामुळे महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात bihar pattern राबवण्याचा विचार असल्याचं कळतंय आणि भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं त्याच दिशेनं नियोजन ठरत असल्याचं सुद्धा वरिष्ठ सूत्रांच्या हवाल्यानं जी माहिती मिळते त्यातून कळतंय. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या नावाची वर्णी लागू शकते अशी आता चर्चा सुरू झाली आहे. आता यामागची प्रमुख कारणं काय ती आपण समजून घेऊयात. पहिला मुद्दा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं विधानसभा निवडणूक लढवली आणि ऐतिहासिक असा दोनशे पेक्षा अधिक आमदार निवडून आणण्याचा विक्रम रचला. मागील अडीच वर्षाच्या कार्यकाळात अनेक लोकप्रिय उपक्रम आणि योजनांची यशस्वी अंमलबजावणी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी करून दाखवली आहे आणि त्याचाच परिणाम त्यांना विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला असो वा महायुतीला एकत्रितरित्या झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिसरा मुद्दा, केंद्रात एनडीए मजबूत ठेवणं हे गरजेचं आहे. त्यामुळे भाजप मित्र पक्षांवर अन्याय करत नाही हा मेसेज देण्याचा सुद्धा प्रयत्न होऊ शकतो आणि एनडीए मध्ये शिवसेना हा चौथा सर्वात मोठा मित्रपक्ष आहे. चौथा मुद्दा, महाराष्ट्रात पुढील काही महिन्यात सर्व प्रलंबित महापालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीतही विजयी चेहरा म्हणून एकनाथ शिंदे यांच्या लोकप्रियतेचा फायदा महायुतीला होऊ शकतो. पाचवा मुद्दा, इतर राज्यातील मोठ्या विजयानंतरही भाजपच्या केंद्रातील सर्वोच्च नेतृत्वानं दूरदृष्टीनं अनपेक्षित निर्णय घेऊन विजयी समीकरण कायम ठेवलं होतं. पुढचा मुद्दा, महायुती एकसंघ आणि भक्कम ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्री बदलू नये असं राजकीय समीकरण मजबूत होताना दिसत आहे. सातवा मुद्दा, भाजपचं एनडीए मधलं राजकारण अत्यंत महत्त्वाचं आहे. गरज असेपर्यंत भाजप मित्रपक्षांना वापरतो. शिंदेंची गरज संपली, आता भाजपचा मुख्यमंत्री होणार. मित्रपक्षांना फसवण्याची भाजपची खोड आहे. उद्धव ठाकरेंप्रमाणे शिंदेंना दगाफटका होणार असा आरोप जे विरोधक करत होते, म्हणजे विरोधकांबाबत जरी सांगायचं झालं तर संजय राऊतांनी तसं ट्विट केलं होतं. त्यामुळे भाजप शब्दावर ठाम असतो हा संदेश महाराष्ट्रात देण्यासाठी या घवघवीत यशानंतर सुद्धा बिहारप्रमाणे महाराष्ट्रात मुख्यमंत्री पद हे एकनाथ शिंदेंना देण्याबाबत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा विचार सुरू असल्याचं कळतंय.
आठवा मुद्दा म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जी वाटाघाटी झाली होती महायुतीमध्ये, म्हणजे त्यावेळी ठाकरे शिंदे एकत्र होते, ती शिवसेना आणि भाजपची जी युती होती त्यावेळी जी बंद दाराआड चर्चा झाली होती त्या चर्चेत भाजपचे केंद्रीय नेते अमित शाह यांनी आपल्याला मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता. निवडणुकीनंतर मात्र त्यांनी तो पाळला नाही असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता आणि मग त्या विरोधात त्यांनी मागील पाच वर्ष सातत्यानं काम केलं. मात्र भाजप शब्द पाळतो आणि उद्धव ठाकरे खोटं बोलतात हे जर त्यांना सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी भाजप हा विचार नक्की करू शकतो. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यात महायुती नेतृत्वाच्या विजयाचं श्रेय आणि मित्रपक्षांना समान संधी सन्मान भाजप देतो. केंद्रात आणि राज्यात सोबत असलेल्या साथ देणाऱ्या मित्रपक्षांना भाजपकडून तशीच वागणूक मिळते हा संदेश सुद्धा जनतेत जाणं, विरोधकांना देणं हे भाजपसाठी आवश्यक आहे. त्यामुळेच राज्यात मोठ्या प्रमाणात बहुमत मिळून सुद्धा बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्याचा भाजप पक्षश्रेष्ठींचा कल असल्याचं समजतंय. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.